कीर्तनकाराचा माप घेतात असं ऐकलंय का तुम्ही कधी? हा, ते असंच असतं कदाचित, परफेक्ट मापाने घेतलेलं आहे बघा. आणि <laughs> कदाचित तुमचं हे पेलवण्याकरता अजून एकदा दिवसातून जेवावं लागतंय मला आता. <laughs> तुमचा सगळ्यांचा हा आदरभाव आहे, त्याचा आम्ही स्वीकार करतो. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगाचं चिंतन करत आहोत. या अभंगातून छत्रपतींच्या अंतःकरणामध्ये तुकोबारायांची कृतज्ञता आणि तुकोबारायांच्या अंतःकरणामध्ये छत्रपतींना उपदेश या दोन गोष्टींचं आपल्याला प्रतिपादन तुकोबारायांनी केलेलं आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता जर तुम्ही मला विचारलं ना आता कसं वाटतंय, तर मी सांगन बरं बरं वाटतंय. आता वजन हलकं झालं की नाही. तुकाराम महाराजांच्या राहू द्या, आता राहू द्या, म्हणजे सगळं होतंय. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा विचार ऐका. तुकाराम महाराजांनी छत्रपतींना उपदेश केला. आता काय म्हणायला लागले, तुमचे येर वित्तधन ते मज मृत्तिके समान. मृत्तिके समान म्हणजे माती समान. याचा अर्थ तुमच्या धनाचा आम्ही अवमान करतो अशातला भाग नाही, पण तुम्ही काय कुणीही जरी आम्हाला संपत्ती दिली तरी ती संपत्ती आम्हाला कुठल्याच किमतीची नाही. सोने आणि माती आम्हा समान हे चित्ती. तुकाराम महाराज म्हणतात सोनं काय माती काय हे सगळं आम्हाला सारखंच आहे. त्याच्यामुळे तुम्ही पाठवलेल्या सोन्यामुळे, तुम्ही पाठवलेल्या धनामुळे आम्ही आनंदी होऊ असं तुम्ही कदापि समजू नका. मग लोकांनी विचारलं, त्या साधकांनी, सैनिकांनी, सेवकांनी तुकाराम महाराजांना विचारलं की बाबा मग आमच्या राजाला सुख पाहिजे असेल तर अजून काय झालं पाहिजे? तुकाराम महाराज सांगतात एक गोष्ट करायला सांगा, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी. कंठी मिरवा तुळशी, कंठी कंठी म्हणजे गळ्यात तुळशीची माळ घालायला सांगा आणि एकादशीचं व्रत करायला सांगा. राजाला हे सांगा की तुळशीची माळ गळ्यात असली पाहिजे आणि राजाला हे सांगा की एकादशीचं व्रत पण केलं पाहिजे, कारण एकादशीचं व्रत आणि तुळशीची माळ हे तुम्हाला प्रत्येक वेळेला विजय प्राप्त करून देईल. याच्याकरिता या दोन गोष्टी सांगितल्या पाहिजेत आपण राजाला, आहे की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन सांगा तुळशीची माळ ही अतिशय पवित्र आहे म्हणून ती धारण करा, आणि एकादशी सुद्धा अतिशय पवित्र आहे म्हणून ती धारण करा, आणि जर मिरवायचंच असेल तर ती तुळशीची माळ तुम्ही मिरवा असं म्हटलं तुकाराम महाराजांनी. तुळशीची माळच मिरवायची असते, तुळशीच्या माळेवर असलेलं सोनं मिरवू नये असं सांगितलेलं आहे. तुळशीच्या माळेवर असलेलं सोनं मिरवू नये. हा,
तुळशीवरी सोने,
तुळशीवरी सोने येतो गाढवाचे लेणे, बरोबर की नाही? हे आहे तुळशीवरी सोने. पण तुळशीवरी सोने याचा अर्थ काय होतो? तुळशीच्या माळेवर सोन्याची चैन असा त्याचा अर्थ होत नाही. तुळशीवरी सोने म्हणजे तुळशीची माळ जेवढी गळ्यात आहे त्याच्यापेक्षा जास्त सोनं जर असेल तर ते गाढवाचे लेणे. वरी शब्दाचा अर्थ ऐका, कारण तुम्ही सोनं नाही घालू शकत असं म्हणू शकत नाही. सोनं ही अतिशय पवित्र असलेला धातू आहे, त्यामुळे माणसाच्या अंगावर सोनं असलंच पाहिजे असं आपल्याला शास्त्रानं सांगितलंय. ज्या ज्या वेळेला अंगावरती आपलं सोनं घालतो आणि सकाळी आंघोळ करतो तेव्हा त्या सोन्यावरून गेलेलं जे पाणी आहे ते आपल्या शरीराच्या शुद्धीला कारणीभूत होत असतं. म्हणून माणसाच्या अंगावर थोडं तरी सोनं असलं पाहिजे. मग सोनं असलं पाहिजे आणि तुळशी वरी नाही म्हणजे काय? वरी शब्दाचा अर्थ होतो जास्त, म्हणजे तुळशी माळ जेवढी मोठी आहे त्याच्यापेक्षा जास्त चैनी घालून मिरवायच्या नाहीत. तुळशीची माळ जर मोठी असेल, लहानातली लाईन चैन घातली तरी पण चालते, सोनं असावं, त्याचा काही तुकाराम महाराज धिक्कार करत नाहीत. असो, म्हणजे हे सगळं संपत्ती आम्हाला काय आहे, माती समान आहे, माती मोल आहे. तुम्ही तुळशीची माळ गळ्यात घाला, पवित्र एकादशीचं व्रत करा असं तुकाराम महाराजांनी सांगितलं. आणि याच्या उपर फक्त राहिलेली एक गोष्ट करा, आपण या जीवनामध्ये जरी राजे असलो तरी भगवान परमात्म्याचे दास म्हणून घ्या, एवढीच आमच्या अंतःकरणाला अपेक्षा. अभंगाचं शेवटचं चरण.
मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास,
मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास,
मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास,
मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास, मनवा हरीचे दास.
तुका मने मजये आस, तुका मने मजये आस, तुमचे रवित धन, तुमचे रवित धन.
तुका म्हणे मजये आस, तुका म्हणे मजये आस,
तुमचे रविता
धना, तुमचे रविता धना.
ते मज मृत्यू के मृत्तिके समान. आ आ आ आ आ आ आ
ते माझा मृतिके समान तेरा आ आ आ ते माझा मृतिके समान समान.
ते मज मृत्युके समान. आ आ आ आ ते माझ मृतिके समान. बोला आशिक महाराज.
के समान, ते मज मृत्युके समान, तुमचे रविता, तुमचे रविता.
म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मज हे आस. तुम्ही आम्हाला स्वतःला फक्त आम्ही विठ्ठलाचे दास आहोत, भगवंताचे दास आहोत एवढं फक्त म्हणा. त्याच्या माध्यमातून काय होईल? आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, एवढी अपेक्षा तुम्ही आमची पूर्ण केली की आम्ही तेणे सुखी. म्हणजे काय काय लावून घ्यायचं? म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी आम्ही तेणे सुखी, कंठी मिरवा तुळशी आम्ही तेणे सुखी, व्रत करा एकादशी आम्ही तेणे सुखी, म्हणवा हरीचे दास आम्ही तेणे सुखी. या चार गोष्टी जर आमचा राजा करत असेल तर छत्रपतींकडून ही पूर्ण झालेली अपेक्षा आमच्या सुखाला कारणीभूत होऊ शकते. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूने विचार आपण या अभंगाचा करण्याचा प्रयत्न केला. झालेली ही सेवा जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या चरणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी समर्पित करतो. सेवेला पूर्ण विराम देतो. आपले सगळ्यांचे मोठे भाग्य आहेत ते याच्याकरिता की आज जशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्याचप्रमाणे आज जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अनुग्रह दिन म्हणजे गुरुदशमी सुद्धा आहे. माघ शुद्ध दशमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या असतील आणि या एकत्र येण्याला जर आपल्या गावामध्ये वस्तीमध्ये कीर्तन होत असेल तर आपल्यासारखा भाग्यवंत आपणच आहोत असं समजून घ्यायचं.
म्हणून आपण आपल्याकरता हे असलेले मोठे भाग्य आहेत की तुकोबारायांचा अनुग्रह दिनही संपन्न करता येतो आणि आपल्याला राजाची जयंती सुद्धा संपन्न करता येते. ही झालेली समस्त सेवा या दोनही ज्ञानवंतांच्या चरणी समर्पित करतो. सेवेला पूर्ण विराम देतो. सुरू असलेलं आपलं हे यंदाचं वर्ष संत श्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज यांचं सुवर्ण महोत्सवी सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि म्हणून थोडंसं त्यांचं भजन करणं हे आपल्याला कर्म प्राप्त आहे. 2 मिनिटं दादांचं भजन आणि त्याच्यानंतर जय विठ्ठल. निवृत्ती राया निवृत्ती राया
सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
बोला बोला
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
हरी सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
हो सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
निवृत्ती राया निवृत्ती राया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी, छत्रपतींच्या चरणी, जगद्गुरूंच्या चरणी समर्पित करतो. सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. उपस्थित असलेला जो सगळा पालक वर्ग या ठिकाणी आहे त्या सगळ्यांकडून एवढी एकच अपेक्षा आहे की आता आपली सगळीच मुलं जवळजवळ इंग्लिश नाहीतर कॉन्व्हेंट मीडियमला शाळेत जातात आणि कॉन्व्हेंट मीडियमच्या शाळा हे आपल्या महापुरुषांची ओळख करून देत नाही एवढं मात्र नक्की आहे. काहीतरी तुरळक शाळा सोडल्या तर बाकीच्या शाळा आपल्या महापुरुषांचे परिचय त्यांना करून देत नाही. त्यामुळे ती सर्वतोपरी जबाबदारी आता आपल्यावर आलेली आहे की if you wish to have, if you expect the development of your child, then you should introduce all the intellectual personalities to your further era. ही तुमची आता जबाबदारी आहे. म्हणजे the whole society is of teachers and lecturers and professors, and that is why I am trying to say this thing in English.
Otherwise I don't have try this. नाहीतर मी प्रयत्नच केला नसता. तुम्हाला सगळ्यांना कळतंय असं समजूनच बोलतोय, एवढ्या शंकेनं बघू नका. हां, आता एवढं कन्फ्युजन आल्यानंतर बोलावं की नाही बोलावं असा प्रश्न आहे. आपल्या पाल्याला त्याची सवय लावून द्या. सवयीचा एक नियम सांगितलेला आहे इंग्रजी भाषेने. इंग्रजी भाषा म्हणते, the practice which is carried out multiple times in a day, multiple times in a week, multiple times in a month and multiple times in a year becomes your habit and a single good habit can change your life. तेवढी एक सवय फक्त आपल्या पाल्याला लावून द्या. कसली? महापुरुषांच्या चरित्र वाचनाची सवय लावून द्या. त्यांना कधीतरी तुकोबा सांगा, त्यांना कधीतरी निळोबा सांगा, त्यांना कधीतरी शिवबा सांगा. या सगळ्यांच्या चरित्रातला थोडा थोडा गोष्ट स्वरूपात त्यांना सांगा, पण सांगा. हातात मोबाईल दाखवून कार्टून बनवण्यापेक्षा त्यांना संतांचं चरित्र दाखवा आणि कुणीतरी महापुरुषाची जडणघडण तुम्ही केली पाहिजे, ही आपणा सगळ्यांकडून एक विनम्र अशी अपेक्षा आहे. मी या बाबतीमध्ये फार आदरानं बोलत असतो की आमच्या वडिलांनी आमच्यावर मोठे उपकार केले. वास्तविक माझं शिक्षण हे पूर्णतः इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे. मी ज्युनियर KG पासून ते डिग्रीपर्यंतचा इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी आहे. पण तरीही माझ्या वडिलांनी मला तिसरीत असताना मराठी शिकवलं. आम्हाला तेव्हा शाळेत पाचवीला मराठी शिकवायचे. आम्हाला शाळा पाचवीला शिकवायची मराठी, आणि बाबांनी मला तिसरीतच मराठी शिकवलं आणि तेव्हाच कीर्तन करायला लावलं. आणि उद्याच्या म्हणजे पुढच्या येणाऱ्या वर्षी मला कीर्तन करायला 25 वर्ष पुरणार होत आहेत. ही बाबांची असलेली कृपा आहे. त्यांनी हे लवकर लवकर आणि त्यातल्या त्यात एक चांगली अशी गोष्ट केली की त्यांनी लहानपणापासून फक्त विचारवंतांचीच कीर्तन आम्हाला श्रवण करायला लावली. बाकीच्या गोष्टी त्यांनी कधी ऐकवल्याच नाहीत, आम्हाला कधीच ऐकवल्या नाहीत. आणि त्याचा परिणाम असा झाला की आता कुठलीच गाणी ऐकण्यात आमचा रस लागत नाही. ती गाणी आम्हाला नकोच वाटतात. एक तर ती ग्रंथ वाङ्मयाच्या बाहेरची आहेत, संत वाङ्मयाच्या बाहेरची आहेत, म्हणून आपल्याला पसंत नाही. आणि त्या गाण्याच्या माध्यमातून कीर्तनाची असलेली मूळ परंपरेला धक्का लागत चाललेला आहे, म्हणून ते आपल्याला पसंत नाही. आपण सगळ्यांनी त्याचा थोडा थोडा विचार करावा आणि प्रत्येकाला हे सांगावं की तुम्हाला खूप चांगलं कीर्तन करता येतं, कृपा करून तुम्ही ओव्या गा, अभंग गा, पण कविता गाऊ नका. त्यांना सांगा तुम्ही चांगलं कीर्तन करू शकता नक्कीच. ज्या अर्थी तुमच्या शरीरावर वारकऱ्याचा ड्रेस आहे त्या अर्थी तुम्ही नक्कीच चांगलं कीर्तन करू शकता, ही तुकोबारायांची कृपा आहे. पण तसे प्रयत्न तुमच्याकडून झाले पाहिजेत. कृपा करून गाणी बोलू नका, कृपा करून कुठली भक्तीपर गीतं म्हणू नका. तुकाराम महाराजांचे अभंग, निवृत्तीनाथांचे अभंग काय कमी आहेत का की ज्याच्यातून एखादा विषय मांडता येत नाही? हे सगळं आपण मांडलंच चाललो पाहिजे. आणि कधीतरी मी परवाच्या दिवशी एका कीर्तनामध्ये बोललो, कदाचित लहान तोंडी मोठा घास होईल, परंतु ज्यांना आपण ज्या अपेक्षेनं आपल्याकडे हजारो हजारो नाही अनेक हजारो रुपये देऊन आपण ज्यांना आपल्याकडे बोलावतो ना, त्यांना कधीतरी हेच सांगायचं, ज्ञानेश्वर माऊली झाल्यानंतर तुम्ही जो विषय गाता ना तो विषय कधीतरी तुमच्यासोबत कीर्तनाला घेऊन या आणि मग गा. तुम्हाला समजलं तर पहा, नाही तर सोडून द्या. आईची आणि वडिलाची गाणी गायला हरकत नाही, पण कधीतरी कीर्तनात आईबापाची ओळख पण तर करून द्या की बाबा हे आमचे आई आहे, हे आमचे बाबा आहेत, यांना आज आम्ही कीर्तनाला घेऊन आलेलो आहोत, असं कधीतरी करून दाखवा. मग तुम्हाला 50,000 काय 4-5 हजार जरा जास्त देतो, ते पण आदरानं आणतील, जास्त देतो म्हटल्यावर. <laughs> विनंती करावी. अर्थातच त्यांचा आपण रोष करू नये, कारण काही झालं तरी ते संप्रदायाशी निगडित आहेत. त्यामुळे कुठल्याही कीर्तनाचा आपण कीर्तनकाराचा द्वेष करू नये, पण त्याला विनंतीपूर्वक सांगावं ही जबाबदारी आपल्यासारख्या सगळ्या आयोजकांची आहे. म्हणून अंतःकरणातली खंत तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडली. कारण या ठिकाणी आज या कीर्तनाकरिता परिसरातील अत्यंत नामवंत असलेली मान्यवर सगळीच मंडळी उपस्थित आहेत. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थांचे विश्वस्त हरिभक्तीपरायण आमचे परममित्र नवनाथ महाराज गांगुर्डे या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण महाराष्ट्रातील विख्यात कीर्तनकार सुनील महाराज झांबरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्हाला मृदंगाची साथ केली ते हरिभक्तीपरायण रमेश महाराज गांगुर्डे आहेत. अक्षय महाराज वाघ, उत्तम महाराज गायकवाड यांनी आम्हाला गायनाची साथ केली, त्यांची अनेक आभार व्यक्त करतो. या समस्त उत्सवाकरिता असलेला ज्यांचा मोठा वाटा आहे असे आपले चेअरमन श्री संजय भाऊ जाधव त्यांची अनेक अनेक आभार व्यक्त करत असतो. काय आहे, चेअरमनच जर उत्सुक असेल ना तर बाकी सगळ्यांच्या अंतःकरणातली उत्सुकता आपोआप जागी होत असते. तशी वृत्ती त्याच्या अंतःकरणाला झाली पाहिजे. तुमच्या अंतःकरणात आहे म्हणून ते या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सन्माननीय विलासदादा ढोमसे, दत्तू काका राऊत या ठिकाणी बसलेले आहेत. आमच्यावर नितांत प्रेम करणारे आमचे कैलास नाना देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. मागच्याच 1.5-2 महिन्याच्या पूर्वी आपल्या माता पित्याच्या चरणी कृतज्ञता म्हणून ज्यांनी एक अत्यंत ऐश्वर्यवंत असा संपन्न त्यांच्या घरी उत्सव संपन्न केला असे हरिभक्तीपरायण बाळूकाका संचेती या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण आदरणीय ज्ञानेश्वर ठाकरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि परिसरातील कीर्तनाचार्य हरिभक्तीपरायणा सीमाताई काळे याही सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे अनेक आभार व्यक्त करतो. आणि अर्थातच आमचा ज्यांचा परिचय बाळूकाकांच्या कार्यक्रमामध्ये झाला होता आणि आमच्या कीर्तनाच्या नंतर ज्यांनी उत्कृष्ट अगदी प्रत्येकाच्या मनाला जय विठ्ठल झाल्यानंतर पण कंटाळा येणार नाही असे शब्द ज्यांनी वेचले होते असे माननीय आमदार शिरीष कुमार कोतवाल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांचे या ठिकाणी अनेक अनेक आभार व्यक्त करतो, ज्यांच्या माध्यमातून इथपर्यंत येण्याचा योग झाला. हरिभक्तीपरायण आदरणीय संजय महाराज ठाकरे त्यांची या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ठाकरे ठाकरे म्हटल्यानंतर बरं वाटतं बरं, जरा जरा काय आहे ते लावून घ्यायचं आपण, परंतु त्या या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून ही सगळी सेवा आज प्राप्त झाली. काय आहे, माझा तो नियमच आहे आणि मला ते जमतच नाही. त्यांनी ज्या वेळेला कीर्तन, खरं सांगायला काहीच हरकत नाही, जेव्हा त्यांनी कीर्तनाकरिता फोन केला आणि त्यांनी विचारलं 19 फेब्रुवारी मोकळी आहे, मी त्यांना म्हटलं अजून तरी मोकळी आहे, मी अजून 19 फेब्रुवारी दिली नाही. ते म्हटले मग आमच्याकडं तुम्ही तारीख घ्या. मी म्हटलं कार्यक्रम काय? ते म्हटले शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे. मी त्यांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं महाराज तुम्ही दुसरी कोणाची तरी सेवा घ्या, कारण मला ओरडून ओरडून शिवाजी महाराज सांगता येत नाहीत, मला ते जमत नाही. ओरडून शिवाजी महाराज सांगायचे सांगितले कुणे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्ही सगळे चित्रपट पाहता, आपण सगळी पुस्तकं वाचतो, या सगळ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचा आक्रोश कधी जाणवला मला सांगावं? कधीच नाही. मग एवढा प्रजेवर प्रेम करणारा जर राजा असेल तर त्याचं चरित्र ओरडून कशाला सांगायचं?
सांगू नये तसं. मी त्यांना सांगितलं आपल्याला ते जमत नाही. तेव्हा महाराज म्हटले तुमच्या शैलीनं तुम्ही कीर्तन केलं तरी चालेल, कारण आम्ही सगळं अशाच पठडीतले कीर्तनाला श्रवण करणारी मंडळी आहोत, त्याच्यामुळे तसं तुम्ही करा. आणि मला तर वाटतं की ही भावना प्रत्येक आयोजकाची झाली तर वारकरी कीर्तन परंपरेला अत्यंत सोन्याचे दिवस यायला फार वेळ लागणार नाही. अशी प्रत्येकाची भावना झाली पाहिजे. तुम्हा सगळ्यांचे अनेक अनेक आभार व्यक्त करतो. आमचे गोरठाणकर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, भरवीरकर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याही सगळ्यांचे अनेक अनेक आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तर
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार मी आपला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाय
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
श्री